हमारी युनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब
एक है.
धिक्कार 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 परिचारिका परिचारिकांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकार धिक्कार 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 धिक्कार.
धिक्कार. धिक्कार असो. धिक्कार धिक्कार.
हम सब
एक है.
न्याय तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं तो लड़के लेंगे अपने हक,
देना होगा, देना होगा, लड़के लेंगे, लड़के लेंगे, भूलो मत, भूलो मत,
लड़के लेंगे अपने हक,
भूलो मत, भूलो मत.
हम सब
करनी होगी, देना होगा, लड़के लेंगे, लड़के लेंगे,
न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक,
भूलो मत, भूलो मत.
धिक्कार धिक्कार
धिक्कार
धिक्कार धिक्कार.
धिक्कार.
परिचारिकांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, या सरकारचा 23 तारखेपर्यंत पगार न करणाऱ्या सरकारचा, कर्मचाऱ्यांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा धिक्कार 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 धिक्कार.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार. धिक्कार.
ओ शासको,
नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक,
लड़के लेंगे, भूलो मत, भूलो मत.
धिक्कार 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 धिक्कार.
धिक्कार. धिक्कार.
परिचारिकांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, परिचारिकांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, 23 तारखेपर्यंत पगार न देणाऱ्या सरकारचा, 23 तारखेपर्यंत पगार न देणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
घाटी रुग्णालयामध्ये आज परिचारिकांनी लक्षवेधी आंदोलन आता केलेलं आहे. आम्ही आता 11:30 वाजता अधिष्ठाता माननीय गडप्पा सर, ते आज अधिष्ठाता आहेत, त्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली की आज डिसेंबरचा पगार 1 तारखेला व्हायला पाहिजे होता, आज 23 तारीख आलेली आहे, अजूनसुद्धा पगाराचा कुठेही हालचाली होताना दिसत नाही आणि म्हणून आमच्या परिचारिकांच्या तीव्र भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आर्थिक अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागत आहे. आमचे सगळ्यांचे EMIचे चेक्स बाउन्स झालेले आहे, त्या ठिकाणी आम्हाला आर्थिक भूदंड झालेला आहे. शाळेची फी द्यायची, रिक्षाचे भाडे द्यायचे, अशा अनेक आर्थिक संकटांना आम्ही सामोरं जात आहे. परंतु शासनाला पण जाग नाही आणि प्रशासन पण सध्या तरी मला शांत बसलेलं दिसलं. परंतु 8 तारखेला आम्ही आंदोलन करणार होतो. 8 तारखेपासून माननीय अधिष्ठाता डॉक्टर सुक्रे सर यांनी आम्हाला विनंती केली की मी तुमचा करतो आणि सर माझ्यासमोरच सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करत होते, पण ती फाईल नेमकी कुठं आहे आमच्या पगाराची आणि काय अडले हे आम्हाला पण माहिती नाही. आणि त्यामुळं आज सगळेजण तीव्र सगळ्यांच्या म्हणजे भावना संतप्त झाल्या आणि आम्ही आता रस्त्यावर आलेलो आहोत. आता जर आजच्या आज, हे आमचं शेवटचं सांगणं आहे, आजच्या आज आमचा पगार जर झाला नाही तर आम्ही उद्यापासून चतुर्थश्रेणी कर्मचारी, सगळे टेक्निशियन म्हणजे ज्यांचा सगळ्यांचा पगार झाला नाही आणि परिचारिका सर्व कर्मचारी काम बंद आंदोलन करणार आहोत उद्या. इंदुमती थोरात, सचिव, शासकीय परिचारिका संघटना घाटी आणि अध्यक्ष, Maharashtra government nurses federation, Maharashtra.